नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत लातूर येथील सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ञ डॉक्टर मिलिंद पोतदार सरांशी आणि आपण आज त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की मोबाईल मोबाईल पासून मुलांना दूर कसं ठेवायचं. सर, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी डॉक्टर मिलिंद पोतदार. मी मागील अठरा वर्षांपासून सावली Centre for Mental Health and Research याच्या माध्यमातून मनोविकार व मानसोपचार तज्ञ म्हणून लातूर येथे कार्यरत आहे.
सरांचा एवढा मोठा अनुभव आहे आणि ह्या अनुभवाचा आज आपण आपल्या दर्शकांना फायदा करून देऊयात आणि तो फायदा नक्कीच होईल असं मला वाटतं. सर, परवाला एक बातमी माझ्याकडून वाचण्यात आली की चौदा वर्षाच्या मुलाच्या हातातला मोबाईल आईने घेतला तर तो मुलगा त्याच्या आईच्या अंगावर धावून गेला. तर हे असं इथं इथंपर्यंत जाण्याचं काय कारण आहे आणि थोडंसं तुम्ही आम्हाला त्याचं स्पष्टीकरण द्यावं प्लीज.
हा प्रश्न आता खरं तर प्रत्येक घराघरातील प्रश्न झालेला आहे असं मला वाटतं आणि याला आपण सगळेजणच जबाबदार आहोत. म्हणजे टेक्नॉलॉजीनं जी काही प्रगती केली आणि मागच्या दशकामध्ये जो मोबाईलचा वापर सगळ्यांचाच खूप जास्त प्रमाणात वाढला, तो फक्त मुलांचाच वाढला असं म्हणता येणार नाही, तर तो सर्वच वयोगटातील व्यक्तींचा तो वाढलेला आहे. आणि टेक्नॉलॉजी ही ज्या पद्धतीनं चांगली आहे त्याच पद्धतीनं चांगल्या गोष्टींसोबत काही अडचणी आपल्यासमोर नक्कीच उभ्या राहत असतात. त्या टेक्नॉलॉजीचा वापर आपण काय पद्धतीनं करतोय. काय झालंय की स्क्रीन ही जी गोष्ट आहे ही बेसिकलीच ॲडिक्टिव्ह आहे आणि त्याच्याबद्दलचं आकर्षण आबालवृद्धांना सगळ्यांनाच असतं. आणि त्यातल्या त्यात आजची जी नवीन जनरेशन आहे ती टेक्नोसॅव्ही जनरेशन आहे आणि हे टेक्नोसॅव्ही पण आता अगदी जन्म घेतलेल्या मुलापासून जाणवायला लागलेलं आहे. आणि त्याला खरं तर आपण पालक सुद्धा जबाबदार आहेत. म्हणजे आजकाल तुम्ही बघितलं की मूल जर काही खात नसेल तर त्याच्या हातामध्ये मोबाईल मोबाईल दिला जातो आणि मग त्याला फटफट फटफट भरवलं जातं, कारण की त्या मोबाईलच्या नादामध्ये पटकन जेवतं आणि मग त्या आईचे कष्ट हलके होतात.
नक्कीच.
किंवा आपल्या पालकांना कुठलं तरी आई वडिलांना काम करायचं आहे, मुलांचा डिस्टर्बन्स नकोय, तर त्याच्या हातामध्ये मोबाईल दिला जातो आणि बस तू, मग तो डिस्टर्ब करत नाही. म्हणजे काय होतं की सुरुवात होताना पालक म्हणून आपण आपल्या सोयीसाठी मुलांच्या हातामध्ये मोबाईल सोपवायला लागतो आणि मग त्यांना त्याची सवय लागते, त्यांना ते हवंसं वाटायला लागतं, त्यांना त्याच्यामध्ये गुंगून राहणं छान वाटायला लागतं. आजकाल एवढा जास्त कंटेंट अवेलेबल आहे नेटवर आणि त्याच्या माध्यमामुळे मुलं त्याच्याशी फक्त त्याच्यामध्ये गुंगून न जाता ॲडिक्शनच्या लेवलवर हे सगळं चाललेलं आहे आणि हे घराघरात व्हायला लागलेलं आहे. मग त्यामध्ये गेमिंग असेल, कार्टून्स असतील, इतर अनेक गोष्टी आहेत.
आणि मग जेव्हा एका टप्प्यानंतर तुमच्या पालकांच्या लक्षात येतं की अरे ह्याचा मोबाईल वापर जास्त व्हायला लागला, आता तू माझ्या हातामध्ये मला पाहिजे तसा मोबाईल वापरला पाहिजे, आणि मग तेव्हा तुम्ही तो काढून घ्यायला गेलात तर तोपर्यंत मग त्याला ती सवय लागलेली आहे, मग तो त्याच्यासाठी विरोध करायला लागतो, मग त्याच्यासाठी आक्रमक व्हायला लागतो. आणि ओव्हरऑलच आपण बघितलं तर ही पिढी बदललेली आहे. आपण पालक म्हणून मुलांच्या बाबतीमध्ये बरेचसे रिलॅक्स झालेले आहेत. म्हणजे आपल्या पिढीच्या वेळेला आपल्यावर आपल्या पालकांचा जो दरारा होता, त्यांच्या विरोधात न बोलण्याची आपल्याला जी धाक होती, म्हणजे आपल्याला त्यांनी म्हटलं ती पूर्व दिशा असायची, पटेल न पटेल. पण आपल्याच या पॅरेंटिंग स्टाईल बदलल्यानंतर ते कम्युनिकेशनची पातळी बदलली आहे आणि त्यातच या सगळ्या टेक्नॉलॉजीनं खूप सारा बदल घडवून आणलेला आहे. त्यामुळं मुळात आपण मुलांच्या हातामध्ये जो काही मोबाईल देतोय तर तो आपल्या सोयीसाठी देतोय का हे तपासून बघायला पाहिजे.
नक्कीच.
आणि मधला जो काळ येऊन गेला आपला कोविडचा, तर त्यावेळेस तर असं झालं की ज्यांना सोपवायचं नव्हतं मुलांच्या हातात मोबाईल, त्यांना पण ते सोपवणं कंपल्शन होऊन गेलं ऑनलाईन शिक्षणाच्या नावाखाली.
नक्कीच.
आणि मी मागच्या तीन चार वर्षांमध्ये ह्या खूप अशा केसेस पाहिलेल्या आहेत. माझ्याकडे येतात पालक येतात, विद्यार्थ्यांना सोबत आणलं जातं, मुलांना आणलं जातं की आता हातातला मोबाईल सुटायला तयार नाही. म्हणजे त्या ऑनलाईन एज्युकेशनच्या कारणाने हातात आलेला मोबाईल वेगवेगळ्या कारणांसाठी वापरला गेला आणि आता तो हातातून सुटणं मुश्किल झालेलं आहे.
बरोबर.
त्यामुळं खरं तर आपल्याला सगळ्यांनाच हे तपासून बघायला पाहिजे, म्हणजे फक्त मुलांवर हे न लागता की आपण किती त्याचा वापर करतोय, कारण की अडल्ट आणि ओल्ड एज पीपल सुद्धा त्याला तेवढेच ॲडिक्टेड आहेत.
बरोबर.
आणि मग आपल्याला मुलांसाठी जर काही मोबाईलचे नियम लावायचे असतील तर ते आधी आपल्यासाठी लावून घ्यायला लागणार आहेत.
नक्कीच सर, नक्कीच.
म्हणजे आपला वापर किती आहे, आपण मुलांना पर्सनल वेळ किती देतोय, हा मुलांचं जर आपल्याला मोबाईल यूज रेस्ट्रिक्ट करायचा असेल तर आपण आपला करू शकणार आहेत का? कारण की जोपर्यंत मुलं तुम्ही काय सांगताय याच्यापेक्षा तुम्ही काय करताय याच्याकडे हा अनुकरण करतात आणि त्याच्यामुळं त्या तुम्हाला त्यांच्याकडे आधी उदाहरणं घेऊन द्यावी लागतील की तुम्ही घरात आल्यानंतर मोबाईल बाजूला काढून ठेवता का, जेवण करताना तुम्ही टेबलवर मोबाईल घेऊन जाता का, हा संध्याकाळच्या वेळेला वडील घरात आल्यानंतर मुलांशी संवाद साधतात का, ते मोबाईल घेऊन व्हॉट्सअपवर किंवा मित्रांसोबत चॅटिंग करत बसतायत किंवा फेसबुकवर आहेत.
अनुकरण अनुकरण करतात.
ह्या सगळ्या गोष्टी आधी म्हणजे आधी सुरुवात आपल्यापासून करावी लागेल आणि मग मुलांपर्यंत जावं लागेल. पूर्ण सगळ्या कुटुंबाने एक मोबाईल वापराचे नियम ठरवावे लागतील. मुलांनी मोबाईलचा वापर कुठल्या कुठल्या कारणासाठी करणं अलाउड आहे त्याचं एक आपल्याला गणित सगळ्यांनीच बांधावं लागेल. आणि मग कारण शून्य वापर तुम्ही आता करू शकणार नाही त्याचा, म्हणजे आपल्याला टेक्नॉलॉजी ही दुधारी तलवारीसारखी आहे, त्याचा अप्रोप्रिएट वापर आपल्याला हेल्प करणार आहे, इनअप्रोप्रिएट वापर आपल्याला टाळायचा आहे. तर त्या अनुषंगानं सगळ्या कुटुंबांनी जर नियम घालून घेतले आणि ते सगळ्या कुटुंबांनी पाळले तर मुलांमध्ये ती सवय लागण्याची शक्यता वाढेल.
सरांनी विस्तृत असं आपल्याला माहिती दिलेली आहे आणि आता यामध्ये एक एक छोटासा प्रश्न घेतो मी असा की एक मुद्दा असा सांगा की त्या मुद्द्यावर आपल्याला ह्या ह्याचा शेवट करता येईल की ही लहान मुलं आणि मोठी माणसं या दोघांनाही आपल्याला ह्याच्यापासून ऍडिक्शन पासून दूर करायचंय. तर आपण काही त्याचे फॉर्मॅलिटी तयार केलेली आहे का आपण, किंवा असे असे हे हे नियम केले तर आपण त्याच्यातून त्यांना बाहेर करू शकतो?
मी आत्ता सांगितलं तसं प्रत्येकाने कुठल्या कुठल्या कारणासाठी मोबाईल वापरायचा आहे याचं आपलं आपलं गणित तयार करावं. कुटुंबानी किती वेळ एकमेकांसाठी द्यायचा आहे त्याचं एक गणित तयार करावं. स्क्रीन व्यतिरिक्तचा एकमेकांसोबतचा संवाद कसा वाढेल याच्यावर सगळ्यांनी फोकस करावा. आणि अप्रोप्रिएट वापर टेक्नॉलॉजीचा जो मी म्हणालो की कुठल्या वयामध्ये कुठला कंटेंट त्या व्यक्तीनी पाहणं अप्रोप्रिएट आहे याची जाणीव, त्याच्याबद्दलची चर्चा ही सगळ्यांनी घडवून त्यानुसार नियम तयार करावेत. हे जर केलं तर संवाद वाढेल आणि विसंवादाला जागा राहणार नाही.
छान. सरांनी अति सुंदर आणि कमी शब्दामध्ये सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे. तर मी सरांचे आभार मानतो. समृद्ध व्यापारला त्यांनी आज मुलाखत दिली आणि आपल्या सर्व दर्शकांना या मोबाईल ॲडिक्शन बद्दल माहिती सांगितली. सर, मनपूर्वक आभार.
Thank you.